नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण ऑर्डरने केलेल्या वस्तू पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये एकदम छान जवळ आहे. हे दोन ग्रॅम मध्ये केलेलं आहे, बघू शकता. हे परदेशी ताईंची ऑर्डर आहे. खूप सुंदर, अगदी सोन्यासारखं बघा. मानेवरती चैन, रिंग्स, हे पण इतकं सुंदर आहे. म्हणजे हुबेहूब त्यांनी मला फोटो दिला होता. फार सुंदर झालेले, अगदी सोन्यासारखं. खूप छान झालेलं आहे. म्हणजे सोन्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी ग्रॅम मधला आपण दोन ग्रॅम मध्ये केलेला आहे. अशा छान कस्टमाइज डिझाईन साठी आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्सला कॉल करून आपली ऑनलाईन ऑर्डर आजच बुक करा. आवडला असेल तर स्क्रीनशॉट घ्या. हा सुद्धा ऑर्डरचा पीस केलेला आहे बघा, फार सुंदर आहे. भरीव वाट्या आणि त्याला मणी पण, आणि त्याला वेगळं केलेलं आहे थोडस पाईप मण्यांमध्ये, काळे मणी. की एक जरी घातला तरी कोण म्हणणार नाही की ते वन ग्रॅम किंवा टू ग्रॅम मधली वस्तू आहे. अगदी हुबेहूब सोन्याला लाजवेल असं सुंदर काम केलेलं आहे. जरा जवळनं छान पहा वाट्या वगैरे, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. आणि स्क्रीनशॉट घ्या. आवडला असेल तर लगेच ऑर्डर बुक करा, कारण आता सगळे सणासुदीचे दिवस म्हणजे आपले महाराष्ट्रीयन सण, गौरी गणपती, दिवाळी, दसरा या निमित्त, कारण मला करायला कमीत कमी पंधरा ते वीस दिवस लागतात. तर अशा तुमच्या काही छान डिझाईन्स असतील तर ते मला जर वेळेत देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करते, पण आज तुमच्या वेळेत सांगण्याने पण तो मला प्रयत्न अजून छान व्यवस्थित यशस्वी करता येईल. तर नक्कीच त्याच्यासाठी मला तुम्ही लवकरात लवकर तुमची काही मनातल्या डिझाईन्स असेल तो ऑनलाईन ऑर्डर बुक करू शकता. हे बघा, हे डेली यूज होण्यासारखं असं मंगळसूत्र आहे. फंक्शनल पण वापरू शकतो. अगदी पूर्वी पद्धती, पूर्वी अशा टाईपचं शॉर्ट मंगळसूत्र यायचं. बघू शकता, फार सुंदर आहे. काळे मणी आणि अगदी तासाची वाटी मणी आणि किंमत अगदी फार कमी, छत्तीसशे पन्नास पर्यंत बसते. लक्ष्मीच्या पेंडंटचा एक कस्टमरने मला त्यांनी ऑर्डर दिली होती. हे बघू शकता तुम्ही. त्यांना असं ड्रेसवर वगैरे हवं होतं, काळे मणी पण आणि लक्ष्मी पण. फार सुंदर केलेलं आहे. मला, मला स्वतःला फार आवडलंय. बघा, खूप सुंदर आहे, नाजूक सिंपल सोबर. तर नक्कीच अशा छान ऑर्डरसाठी आपल्या विश्व ज्वेलर्स भेट द्या किंवा ऑनलाईन ऑर्डर द्या. हा सेफ सोन्यातलं पेंडंट आपण शेख म्हणून एक कस्टमर, त्यांनी मला ही ऑर्डर दिली होती. ती रेडी झालेली आहे म्हणून मी व्हिडिओमध्ये दाखवते. आणि असे काही छान ऑर्डर्स तुमच्या पण असतील तर ती पण पूर्ण करण्याची संधी मला द्या आणि ती मी खूप अगदी मनासारख्या छान करून देईन. आपल्याकडे फक्त एक ग्रॅम दोन ग्रॅम मध्ये, अर्धा ग्रॅम मध्ये असं आपण करून देतो.
नक्कीच ऑर्डर द्या आणि लाईक करा, शेअर करा, सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. कारण महाराष्ट्रातलं एकमेव असं दालन आहे की तोळ्यातले दागिने अगदी ग्रॅम मध्ये, म्हणजे सेम सोन्यातले दागिने. सध्या भावाची जी आपण बघतोच एक लाखाच्या घरात सोन्याचं रेट आहे, तर आता सगळ्यांना शक्य होत नाही, पण हाऊस तर आहे अशा लोकांपर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचवा की जेणेकरून ते हाऊस सगळ्यांनी सगळ्यांना आपल्या की आपल्याला याच्यातनं पूर्ण करता येईल. तर अशा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कारण हा चॅनल माझ्या एकटीचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. त्यामुळे ह्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.